वृक्ष लागवड करून आपल्या लहान बाळाप्रमाणे त्याचे आपण सर्व मिळून संवर्धन करणे गरजेचे आहे. त्यामुळे आगामी काळात निसर्गावर होणारा दुष्परिणाम थांबल्यास आपल्याला मदत होईल. झाडे ही मानवाला ऑक्सिजन देतात आणि वातावरणातील कार्बन डायऑक्साईड श्वास घेतात, त्यामुळे नैसर्गिक संतुलन राखले जाते. झाडे पर्यावरणाला सुंदर आणि रंगबिरंगी फुले, स्वादिष्ट आणि गोड फळे आदी निरोगी औषधी वनस्पती देतात. त्यासोबत वृक्ष लागवडीमुळे परिसराचा सौंदर्यावर भर होईल, असे प्रतिपादन सारंगखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश चौधरी यांनी केले. शहादा तालुक्यातील काकर्दे खुर्द येथील मोकळ्या जागेवर सारंगखेडा पोलीस स्टेशन व ग्रामस्थांच्या वतीने 500 वृक्ष लागवड मोहीम हाती घेण्यात आली. त्याप्रसंगी काकर्दे खुर्द लोकनियुक्त सरपंच आशाबाई ठाकरे, उपसरपंच लहानुभाऊ ठेलारी, माजी सरपंच बापू मराठे, भास्कर मराठे, देवील पाटील, पोलीस पाटील छोटू कोळी, पोलीस कॉन्स्टेबल शानाभाऊ ठाकरे, सुरतसिंग राजपूत, राजू वळवी, प्रकाश मराठे आदींसह युवक युवती व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Shri news शहादा.